आमदारकीला दिलीप वळसे आणि खासदारकीला दादा. सर्वसामान्य माणसाचं मत हेच असतं.
जेवायला ताट वाढले आणि खायला कोल्हे बसलेत अशी परिस्थिती झाली मागच्या पाच वर्षामध्ये.
एक मिनिट, एक मिनिट बोलले ना तुम्ही, हे ना तुम्ही ना दबाव तंत्र वापरू नका, दबावाने बोलू नका, म्हणजे लोकांना बोलून द्यायचं नाही का?
ना त्यांना म्हणा एक रुपयाचा फंड गावात गावात जाऊन देऊ, अख्ख्या तालुक्यात दिलं का विचार आमच्या तालुक्यात.
आढळराव पाटलांची आहेत ना मतदारसंघात प्रत्येक गावात काम आहेत हो.
संदीप शेठ, तुम्ही कोल्हेला मतदान केलं का दादाला केलं?
कोल्हेला केलं.
काय बोलताय, खोटं बोलताय तुम्ही?
का दोन हजार एकोणीसला कोल्हेला गेला.
मागच्या वेळेस कसं काय तुम्ही त्या शिवसेना-
पंधरा वर्ष अशी मोठी काही कामं केली आढळरावांनी?
नाही नाही ते ते लोक
चांडोली गावातून सांगतो, कमीत कमी नव्वद टक्के मतदान हे आढळराव पाटलांनाच होणार.
मनसे, शिवसेना, राष्ट्रवादी, सकाळी राष्ट्रवादी, संध्याकाळी शरद पवार, ही निष्ठा म्हणायची.
कोल्हे की आढळराव हाच प्रश्न आहे सगळ्यांना, वेगळं काय नाही.
नाही प्रश्न आता याचं उत्तर दुसरं काहीच नाही. शिरूरची आम जनताही सांगेल आढळराव पाटीलच.
आढळराव पाटील निवडून आम्हाला वाटलं की तुम्ही कोल्हे म्हणताय म्हणून मी या घाईगडबडने आलो, तर तुम्ही आढळराव.
शंभर टक्के.
बरं ठीक आहे, मग कोल्हेंना का मतदान दिलं होतं लोकांनी एवढं?
नाही काय होतं, मागच्या वेळेस अ, पवार साहेब असतील, अजितदादा असतील, यांचा उमेदवारच चुकीचा झाला होता. त्याच्या आधी गेली पंधरा वर्ष अतिशय मतदारसंघात उत्कृष्ट काम करणारे खासदार आपले आढळराव पाटील असतील. त्यावेळेस हे मालिकेच्या विषय असेल किंवा त्यांच्या ज्या महाराजांच्या भूमिका असतील, याच्यामुळं ज्या महिला वर्ग असेल किंवा सर्वसामान्य लोक असतील, हे जरा त्यांच्या त्या याच्यावर भाळली गेली आणि त्यावेळेस ते मतदान कोल्ह्यांना झालं. पण गेली पाच वर्षामध्ये अतिशय म्हणजे म, त्याला शब्दच नाही असं त्यांनी ते काम अतिशय चुकीचं काम केलं. अति मतदारसंघात आले नाही, लोकांच्या काय समस्या आहे, सर्वसामान्य जनतेच्या काय समस्या आहे त्या सोडून सोडवल्या नाही. आज तुम्ही पाहता इलेक्शनच्या आधी मागच्या पा एक दोन हजार एकोणीसला असे फ्लेक्स लागले होते, प्रश्नचिन्ह, आढळरावांनी हे काय केलं, हे काय ना नाही केलं, नाही केलं, नाही केलं. आजही तुम्ही पहा, हायवेचा प्रश्न असेल हा आढळराव पाटलांमुळे सुटला, बायपासचा प्रश्न असेल त्यांच्यामुळे सुटला, रेल्वेचा काही प्रश्न पुढं असेल त्यांनीच पुढं नेऊन तो मार्गी लावला.
कोल्हे म्हणतात माझ्या माध्यमातून आता सुरू होते.
नाही, आता कसं आहे माध्यम त्याला अहो पाठपुरावा ते काही दोन वर्षाचं आणि पाच वर्षाचं काम आहे का ते? इथून मागच्या काळात दादांनी पाठपुरावा केल्यानंतर आता ते आलं. म्हणजे आपण काय म्हणतो, अ, जेवायला ताट वाढले आणि खायला कोल्हे बसलेत अशी परिस्थिती झाली मागच्या पाच वर्षामध्ये. आज परिस्थिती काय आहे? आजही तुम्ही चाकणपासून पुण्यापर्यंत जा, आज काय परिस्थिती, काय परिस्थिती रस्त्याची, हायवेची, Traffic jam, दोन दोन तीन तीन तास चाकणच्या चौकामध्ये असेल, अ, म- मोशी असेल, भोसरे असेल, या ठिकाणी आज लोकांना दोन दोन तीन तीन तास ट्रॅफिकमध्ये सामना करावा लागतो.
Traffic jam.
म्हणजे काय परिस्थिती, म्हणजे यांनी जे बोलले ते काहीच केलं नाही ना.
म्हणजे कोल्हेंचा प्रचार असायचा, ते म्हणायचं मला सभेला यायला उशीर होतोय, कारण काय मी टू व्हीलरवर आलो कारण की ट्रॅफिक जाम. काय वाटतं आता तुम्हाला?
टू व्हीलरवर आले हे त्यांचं म्हणणं आम्हाला पटतच नाही मुळात. एका मालिकेमध्ये जर काम करणारा माणूस असेल तर किती पैसे मिळतात त्याला. मग यांना चार चाकी घ्यायला पैसे नव्हते, टू व्हीलरचं काय सांगतात हा, ट्रॉफिक जॅममुळे
ट्रॅफिक जाममुळे येता येत नाही.
आता कसे येतात?
नसेल येत, आता कसे काय येतात?
आता प्रचाराला कसे येतात? आता कसे येतात म्हणून
खोटं सांगतात ना कोणी.
काय वाटतं कोल्हे की आढळराव?
आढळराव.
आढळराव का बरं? हे काय गावात सगळं ठरलंय का आढळराव?
ठरलं नाही, ठरल्याचा विषय नाही. दादांनी जवळजवळ या चांडोली गावामध्ये तीन ते साडेतीन कोटीची कामं केलेली आहे, त्याच्यामुळे दादाच.
कोल्हेंकडून काही कामं झाली?
काय एक रुपया नाही, एक रुपया नाही. रात्रीच्या प्रचाराच्या टायमाला अकरा वाजता आले, पाच मिनिटं पण थांबले नाही, गेले, आले परत आलेच नाही. आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना दादांमुळं लोकसभा राज्यसभा बघायला भेटली. दिल्लीला आम्ही गेलो ना, हक्काने दादा जिथं दादांचे निवासस्थान असेल ते राहायला भेटलेले. आमचं असं आमच्या सर्व सर्व कामाला कार्यकर्त्याला कधी भेटलं असं राज्यसभा लोकसभा बघायला?
दिल्ली पुढे मी झुकत नाही असं कोल्हे म्हणतायत, आवाज उठवतो, बाकीच्या सारखं माना डोलवत नाही.
मग झुकत नाही ते म्हणतात ना दिल्ली पुढे. मग काय फायदा काय झाला? निष्पन्न काय झालं? जर कांद्याच्या ज्यांनी आव- आवाज उठवला होता कांद्याच्या प्रश्नावर, मग साडेचार वर्षानंतर मग निष्पन्न काय झालं? काय फायदा झाला सर्वसामान्य लोकांना? काय फायदा झाला नाही ना. सर्वसामान्यांचे प्रश्न चाळीस वर्ष तेच होते आणि चार पाच वर्ष तेच आहे. शेतकऱ्याला काहीच फायदा झाला नाही कोणत्या शेतकऱ्याला तर.
अहो पण आढळराव पाटील इकडून तिकडून उड्या मारतात, ते एकनिष्ठ आहेत कोल्हे.
कोण कोण म्हणते एकनिष्ठ येते?
त्याच्यावर मी बोलतो, इकडे द्या मला.
कोण म्हणते एकनिष्ठ येते? मनसे, शिवसेना, राष्ट्रवादी, सकाळी राष्ट्रवादी संध्याकाळी शरद पवार, ही कंची निष्ठा म्हणायची? आढळराव नाही असं एवढे पक्ष बदलले. धनुष्यबाण गाड्या सोडून कुठे नाही गेले ते.
घड्याळाकडे जायला काहीतरी अडचण.
आणि गाड्या जायला त्यांची मजबुरी होती म्हणून गेले ते, नाही धनुष्यबाण सोडलं नसतं.
बर का?
तू आज या महायुतीचा जो तिढा होता जागा वाटपाचा, त्याच्यामध्ये जी काही अडचण आली त्याच्यामुळे ही जागा अजितदादा गटाला द्यावी लागली किंवा ती गेली. त्याच्यामुळं आमच्या सर्व शिवसैनिक असतील किंवा राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील किंवा भाजपचे कार्यकर्ते असतील, सगळ्यांच्या मताने जे महायुतीचा उमेदवार असेल ते महायुतीचे उमेदवार आहेत शिवाजीराव दादा आढळराव पाटील. मी माझ्या म- चांडोली गावातून सांगतो, कमीत कमी नव्वद टक्के मतदान हे आढळराव पाटलांनाच होणार, हे मी आपल्या सर्वांसमोर सांगतो.
अरे बापरे, नव्वद टक्के मतदान आढळरावला होणार ते म्हणतात, खरं आहे का?
हा, शंभर टक्के होईल. पुढं काय त्याचं सांगताय?
का
आम्ही त्याच्याच आहे, आम्ही पहिल्यापासून तेच आहे. आम्ही अं, राष्ट्रवादीचे नाही, काय नाही.
बर, म्हणजे राष्ट्रवादी म्हणून पाहून विचार, माणूस पाहून विचार करताय.
मा माणूस हा बस कामाचा माणूस कधी जवळ आहे, हॉस्पिटल जवळ आहे आम्हाला जावा.
ठीक आहे, जातो जातो.
चला माझ्याशी बोला.
हम्म किती टक्के म्हणले?
हा बोला, मला प्रश्न विचारा. मी हा होऊ शकतो.
दोनशे टक्के. कसं काय?
क कसं माहिती आहे का, आढळराव दादा पंधरा वर्ष खासदार होते. किती? पंधरा वर्ष.
पंधरा वर्ष.
तर दहा वर्ष सत्ता कोणाची होती आधी? आधी दादांच्या काळात काँग्रेसची सत्ता होती, बरोबर बरोबर आहे.
मनमोहन सिंग.
त्याच्यानंतर पाच वर्ष मोदी आले. पहिल्या पाच वर्षामध्ये मोदी साहेबांची सत्ता दादा शिवसेना आणि भाजपची युती होती, हे तर खरं आहे का खोटं आहे? हां, त्याच्यानंतर काय आलं, आता दादा म्हणले राष्ट्रवादी. मागच्या इलेक्शनला मी प्रच- मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता, साहेबांचा क्लिअर कट. हां, आता काय आलं, मागच्या दादाला विरोधात वळसे पाटील बोलले, दिलीप मोहिते बोलले, आजी दादा बोलले का दादा किती चुकीचं काम करतो. आता दादा आमच्या तालुक्यातला आहे, पंधरा वर्षे खासदार होते, बरोबर. मग दादांनी कामं केली. आता आम दादांनी आमच्या सामान टाकला मला.
लोक म्हणतात पंधरा वर्ष अशी मोठी काही कामं केली आढळरावांनी.
नाही नाही, ते ते लोक काय म्हणतात ऐका, नीट समजून घ्या. विषय काय येतो का, खासदारला एक निधी असतो, किती असेल तर मला तो पाच कोटी असतो.
पाच पाच कोटी रुपये हा अधिक.
त्या दादाला पंधरा कोटी भेटले. किती भेटले? नाही, पंधरा वर्षात. आणि कोल्हेला किती भेटले? पाच कोटी भेटले. आता त्यादिवशी दादांचं मी एक स्टेटमेंट पाहिलं मोबाईलला तुमच्याच माध्यमातून. दादा म्हणले मी प्रत्येक गावात जाऊ शकत नाही. आता कोल्हे, आता तुम्ही पंधरा वर्षात वीस वर्षात प्रत्येक गावात जाऊ शकले नाही, तर मग तुम्ही पाच वर्षात कोल्हे किती ठिकाणी? बरं ठीक आहे. आता दादांचे व्यवसाय आहेत, कंपन्या आहेत, आणि मला वाटतं पवार साहेब, कारण दादा ज्यावेळेस कारखान्याचे चेअरमन होते मी त्यांचा खंदा समर्थक. मग दादांनी पक्ष का बदलला? मग राष्ट्रवादी पवार साहेबांना का सोडलं? त्याचं तो उत्तर पाहिजे. ते उत्तर देत नाही दादा. म्हणजे राष्ट्रवादी शिवसेना संपवायला निघाली, हे दादा बोलले बरं का, मी ऐकले ते, बरोबर. आता दादा परत राष्ट्रवादी का आले? म्हणजे फक्त मला पद हवं म्हणून मी कोणत्याही पद्धतीने बदलू शकतो. हे दादा दादा वैयक्तिक माणूस काम करतो. मी त्यांच्या बंगल्यावर गेलो बऱ्याच वेळा, ते कारखान्याचे चेअरमन असताना मी नाही नाही ऐका, नाही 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 प्रॅक्टिकल सांगतो मी.
तुम्ही कौतुक करतात का टोमणे मारताय?
आता संदीप शेठ, या संदीप शेठ इकडे पुढे यांनी एक ऐका ऐका.
हा, ठीक आहे,
आता मागच्या वेळेस संदीप शेठ तुम्ही कोणाला मतदान केलं का दादांना केलं?
कोल्हेंना केलं.
काय बोलताय, खोटं बोलताय तुम्ही?
का?
मागच्या वेळेस कसं काय तुम्ही त्या शिवसेना?
दोन हजार एकोणीस ला कोल्हेला गेलं, दोन हजार सतराला मी राष्ट्रवादीत आलो, दोन हजार
अहो नाही नाही नाही
ठीक आहे, असू दे, चला.
एकोणीस ला कोल्हेला गेलो.
नाही नाही गलत आहे.
काय काय गावचा कौल काय?
आढळराव पाटील.
आढळराव पाटील निवडून येतील का बरं?
हो हो हो, नक्की शंभर टक्के.
का म्हणजे कोल्हेने आता ठीक आहे, प्रभावीपणे वक्ते आहेत, शरद पवारच्या सोबत राहिले, वळसे पाटील सोडून गेले पण ते ठाम राहिले.
परत नाही. हो, बरोबर आहे. पण आ- आढळराव पाटलांची आहेत ना प- मतदारसंघात प्रत्येक गावात कामं आहेत हो, आणि ती पब्लिकच्या शेतकऱ्यांच्या निदर्शनास येतात.
काय
तशी कोल्यांची एवढी कामं जाणवत नाहीत. पाच वर्षामध्ये कोल्हे समाजामध्ये एवढे प्रख्यात नाहीत, म्हणजे आलेच नाही, भेटले नाही, मिसळले नाही. तसे आढळराव माणसा माणसात जाऊन भेटतात प्रत्येकाला. हम्म.
म्हणजे या गावचा काय म्हणायचं होतं तुम्हाला? काय म्हणलो का तुम्ही काय म्हणले की आढळराव चांगलेत, नंतर तुम्ही लागले बाण मारायला, नक्की काय?
हा नाही नाही हो का साहेब, बाण साहेब तुम्हाला एक सांगतो, आढळराव चांगले आहेत, तालुक्यातले आहेत, हा विषय वेगळा, बरोबर. हा.
अमोल कोल्हे निवडून गेल्यानंतर किती वेळा गावात आला आणि एक उभा फंड दिला का विचारा.
काय हा
ते ते म्हणतात की गावात नाही आलं तरी चालेल, पण साहेबांसोबत एकनिष्ठ आहेत.
बरं ठीक आहे, एकनिष्ठ आहे बरोबर का नाही असं ते म्हणतात. याला यांना बाकी काय माहीत नाही, मला सर्व माहिती आहे. अजितदादा शपथ दिला, साहेब हजर होते. अजितदादांनी कोल्हे साहेब बरोबर, कोल्हे साहेबाला अजितदादांनी सांगितलं तिकिटाचं फिक्स नाही तुमचं, म्हणून परत दहा दिवसांनी कोण उडी मारली चालली इकडं, तुम्ही नका सांगू एकनिष्ठ. आणि या साहेबांना विचार, हे बोललेत ना त्यांना म्हणावं एक रुपयाचा फंड गावात गावात जाऊन देऊ, अख्ख्या तालुक्यात दिलं काय विचार. आमच्या तालुक्यात आंबेगाव तालुका आहे, किती गाव आहे? एकशे बेचाळीस गाव आहे बरोबर का नाही. एकशे बा बेचाळीस गावामध्ये किती फंड दिला फक्त विचार यांना.
काय हो, काय काय
गावात काय दिलं का ते विचारा.
मला एक सांगा, फंड देण्याचा विषय आला.
तालुक्यात काय दिलं सांगा.
आता दादांनी पंधरा वर्षात एक फंड दिला आमच्या माय माहीत दोन साहेबांनी फंड.
मोजून दाखवू का नाव?
थांबा थांबा त्यांना.
एक मिनिट एक मिनिट बोलू दे ना तुमची हे ना, तुम्ही ना दबाव तंत्र वापरू नका, दबावाने बोलू नका.
नाही नाही
म्हणजे लोकांना बोलून द्यायचं नाही का? हे आपल्या गावातली पद्धत तीच आहे.
नाही नाही बोला बोला, विरोधक पाहिजे, विरोधक पाहिजे.
एखादा बोलला विरोध लोकशाही जगल का? मी म्हणतो, मी काय म्हणलं दोनशे टक्के मतदान द्या, मला काय अडचण नाही. मला माझे विचार मांडून द्यायचे नसेल तर बंद करा तुमचं काय नाही.
शंभर टक्के तुमचे विचार आले पाहिजे, फक्त बोलू नका कोणी, बोलू दे त्यांना.
दबाव आणू नका सुभाष, दबावाचा नाही, दबावाचं तंत्र नाही आणायचं.
आपण
दबाव
नाही, हा माणूस जर फिरत नाही, ऐका, हा माणूस जर फिरत नाही मतदारसंघात एक रुपया नाही, चार वर्ष गायब होते, आता आले, आता ॲक्टिंग करायला लागले मोठमोठे बरोबर. तिच्या मग आणि दुसरी गोष्ट, अहो पाच कोटी रुपये वर्षाला भेटतात खासदाराला माझ्या माहितीप्रमाणे.
हा बरोबर आहे.
फक्त चार वर्षातून ह्या वर्षी घेतले त्यातले सव्वा चार कोटी रुपये मागे गेले, फक्त पाऊण कोटी रुपये खर्च केले. मग सव्वा चार कोटी जनतेचा फायदा ना सगळं दिले असते तर. एक आता दादाचं सांगतात, दादा सत्तेत नव्हते पाच वर्षे, जवळजवळ पाचशे कोटीच्या पुढे दादांनी आपल्या मतदारसंघात खर्च केलेत बरं का. आपल्या मतदारसंघ आपल्या गावात घाटाला दहा लाख रुपये दिलेत, हे नाल्याचा रस्ता केला. जवळजवळ आमच्या गावामध्ये ना दादांनी या पाच पाच वर्षात, नाही नाही ऐका दोन मिनिटं, दादांनी या पाच वर्षात सत्तेत नसताना सुद्धा या गावात जवळजवळ पंचवीस ते तीस लाख रुपयाचा निधी दिलाय.
ठीक आहे, घाटाला त्यावेळी ते खासदार होते निधी दिला.
या माणसाने एक रुपया दिला का विचारा. ऍक्टिंग खासदार आणि पाच पंधरा वर्ष त्याची तर भरपूर यादी मोठी आहे.
ऐका ना, ऐका ना, ऐका साहेब, एकटी खासदार मागच्या ते उभे राहिले तर साहेब सुद्धा मला घेऊन होते.
हा
आमचे जे बोलतात ना साहेब आदरणीय आहेत, मी काय नाकारत नाही. ह्याच कोल्ह्याला का चांगले म्हटले असं मला म्हणायचे. किंवा जो आता संदीप शेठ म्हणले का कोल्ह्याला मी मतदान केलं, पण माझ्या माहितीप्रमाणे संदीप शेठ कोल्ह्यांची जेव्हा सिलेक्शन झाली तेव्हा संदीप शेठ अजिबात कोल्ह्यांचे काम करत साहेब करत होते ते मला मान्य आहे. साहेब काय बोलले?
अहो अजित पवार आधी म्हणत होते मत द्या, चांगला आहे माणूस, आणि आता अजित दादा तेच म्हणतात.
कधी म्हणत होते दादा, कधी म्हणले सांगा ना. दोन हजार एकोणीसला बोलली, आज दोन हजार चोवीस आहे.
समजलं का? पाच वर्ष दादा बोलले, दादाला म्हणलं हा माणूस काम करीन, हा चार वर्ष फरार.
अपक्षभंग झाला अजित पवारांचा देखील असं म्हणणं आहे. तुमचं काय नाव आहे?
नाही, मला नाही काय बोलताय,
काहीच बोलायचं नाही. तुमचं काय म्हणणं आहे? बरं चला तुम्ही सांगा. कोल्हे की आढळराव?
आढळराव.
आढळराव पाटील येणार.
आढळराव पाटील येणार.
कोण येईल निवडून? कोल्हे की आढळराव?
आढळराव पाटील.
आढळराव पाटील येणार का?
सर्वसामान्य माणसाला काही ज्ञान नाही तुमचं. हा, आमदारकीला दिलीप वळसे आणि खासदारकीला दादा. सर्वसामान्य माणसाचं मत हेच असतं, बस, बाकी काही नाही.
मागच्या वेळी चूक ह्या वेळेला दुरुस्त करायची.
चूक झाली होती, आता दुरुस्त करायची.
चूक झाली मोठी,
तुम्ही पण निवडणूक लढवणार आहे.
हो.
कोल्ह्यांच्या कामावर सांगा ना, आढळरावांच्या कामावर.
अहो तसं मग आढळरावचं काम लय सरस, कारण ते आज पंधरा वर्ष गाजवलेले, आज त्यांनी मुख्यमंत्र्यांकडून निधी आणून गावांनी कामं केलेत.
मग आता तुम्ही त्यांना पाडणार का?
ते पाडायचं का नाही ते मी उभे राहणार, पण पब्लिक ठरवेल ना, शेतकरी समाज.
तुम्ही उभे राहणार आहेत का? <laughs> ठीक आहे, धन्यवाद. काय कोण येईल?
नाही, तसं काय निश्चित काय सांगता नाही नाही, लोक आता वर बदलाबदली झालेली आहे सगळी.
आढळराव, कोल्हे.
पहिली जी इच्छा होती प्रामाणिकपणे लोकांची, म्हणजे गाड्या आणि शिवसेनेचा, त्यात बदल झालेला आहे. त्यामुळे लोक आता विचार करूनच काय तर ते कामाचं तर काय कोणी पाहणारच नाही जास्त, कारण खासदार कोणी जरी असला ज्यांच्या इच्छाला येईल ती कामं, पण लोक जरा विचार करूनच ते करतात.
म्हणजे विकास कामांकडे पाहणार नाही, भावनेवर चालतील असं तुमचं म्हणणं आहे. काय वाटतं कोल्हे की आढळराव?
बरोबर. काय आता जे समज आता मतदान पडेल तिच्यावर आहे सगळं.
तुम्हाला काय मत व्यक्त करायचं?
सगळं आता फेरबदल.
काय वाटतं?
आम्ही विकास पाहूनच करतो काम कधी पण वगैरे. आणि कोल्ह्यांचं काम पाहिलं मी वगैरे, एक एक गाडीतून आली मंचरला बुंदीची बादी घेतली, उचलली, लोकांना दिली. पण लोकांना लागत आहे विकास काम वगैरे. त्यांच्यामुळं आमच्या गावची एक एकी होत असेल तर आम्हाला चांगलंच आहे ना. आणि आमच्या आमच्या मळ्यामध्ये दोन वेळा आढळरावांनी रस्ता दिला, त्यामुळे आम्ही ज्या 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 जे विकास करीन त्यांना देणार आहे.
बरं ठीक आहे, चला काही लोकांकडे येऊ. सर नमस्कार.
मनोज थोरात.
थोरात सर, काय वाटतं आढळराव की कोल्हे?
कोल्हे.
कोल्हे येणार? अरे वा, कोणतरी म्हटलंय बुवा डायरेक्ट थेट म्हणणार.
हो.
पण का मग आता कोल्हेच का?
कोल्हे आता नवीन तडफदार नेतृत्व आहे.
अहो आता जुने झाले, पाच वर्ष झाले.
वक्तृत्व, कर्तृत्व, नेतृत्व आहे त्यांच्याकडं. आणि पहिली गोष्ट संसदरत्न दादा पण बोलतात की आम्ही पण संसदरत्न झालोय दोन वेळा, पण आम्हाला काय त्याचा गर्व नाही. पण खरं संसदरत्न, त्यानंतर स्टार प्रचारक म्हणून त्यांची वेगळीच ख्याती, त्यांच्यामुळं आमच्या पण तालुक्याला हे मिळतंय, नाव मिळतंय.
कोल्हेंमुळे तुमच्या तालुक्याला नाव मिळतंय.
हो.
बरं कसं काय?
कारण की ते आज इतर म्हणजे इतर मतदारसंघ संघात स्टार प्रचारक म्हणून काम करतात.
बरं, कोल्हेंना मत का द्यायचं?
नवीन तडफदार आणि खंबीर नेतृत्व, आणि आता राजकारणात एवढी काय पलट झाली तरी ते गंभीर म्हणजे एकनिष्ठ राहिले, त्यामुळं अमोल कोल्हे.
एकनिष्ठ राहिले. आढळरावांचं काय होईल?
माहीत नाही, पण जनताचा
इथं लोक तर म्हणतात खूप चांगले आहेत आढळराव.
ते बोलत असतील, पण आम्हाला नवीन नेतृत्व पाहिजे.
ठीक आहे, चालेल. ते म्हणतात.